नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर Dhyas Vardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आहे सत्तावीस नोव्हेंबर. सत्तावीस नोव्हेंबरचे दररोजचे आपण वीस प्रश्न पाहत असतो. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, आपण जर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. मित्रांनो, हा उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे की मराठी विद्यार्थ्यांना कोणतीही परीक्षा असू दे, ती सेंट्रलची असू दे किंवा ती आपल्या महाराष्ट्र राज्याची असू दे, कोणतीही परीक्षा असू दे, उपयुक्त व्हावं असा मी चालू घडामोडीचा चॅनल तयार केला आहे. ठीक आहे, आपण सुरू करूया. कालचा प्रश्न होता, धर्मेंद्र केवल कृष्ण देओल यांच्या यांचे वयाच्या कितव्या वर्षी निधन झाले आहे? याचं उत्तर होतं मित्रांनो, यांचं वयाच्या एकोणनव्वद वर्षी निधन झालेलं आहे. ठीक आहे, आणि त्यांचा शेवटचा चित्रपट मित्र हो डिसेंबर पंचवीस मध्ये येतोय इक्कीस नावाने. ठीक आहे, माहित असावं. आणि त्यांचा मृत्यू मुंबईत झालेला आहे. ओके, आजचा पहिला प्रश्न, भारतातील पहिले राज्यस्तरीय एस सी समर्पित न्यायालय कोणत्या राज्यात सुरू झाले आहे? मित्रांनो, प्रश्न खूप महत्वाचा आहे. प्रश्न विचारलाय कोणत्या राज्यात सुरू झालेला आहे. ऑप्शन आहे राजस्थान, हरियाणा, पंजाब, बिहार. त्याचं उत्तर आहे मित्रांनो सिंपल आहे, पंजाब राज्यात सुरू करण्यात आलेलं आहे. पहिले एस सी समर्पित न्यायालय कुठे सुरू करण्यात आलेलं आहे मित्रांनो? तर पंजाबमध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. इन डिटेल पाहूया. पंजाबमध्ये एस सी समुदायाशी संबंधित खटल्यांसाठी भारतातील पहिले राज्यस्तरीय समर्पित न्यायालय सुरू झाले. उद्देश काय याचा? की एस सी समुदायाच्या तक्रारी आणि खटल्यांचा जलद आणि कार्यक्षम निपटारा. स्थापना पंजाब राज्य अनुसूचित जाती आयोगाच्या अंतर्गत. राष्ट्रीय महत्व, भारतात भारतातील कोणत्याही राज्य एस सी आयोगाखाली स्थापन झालेले पहिले न्यायालय कक्ष. सुविधा, आधुनिक कोर्टरूम, डिजिटल व्यवस्था, सुव्यवस्थित बैठक व्यवस्था. प्रमुख फायदा, न्याय मिळा मिळण्यातील विलंब कमी होईल आणि त्वरित न्याय सुनिश्चित होईल. भविष्यात तक्रारदारांसाठी व्हर्च्युअल कोर्ट प्रणाली सुरू करण्याची योजना. परिणाम, आयोगाच्या कामकाजात पारदर्शकता, कार्यक्षमता आणि व्यावसायिकता वाढ होऊ शकते. या अनुषंगाने भारतातील पहिले एस सी समुदायाशी कोर्ट सुरू केलेले आहे. ते कुठे सुरू करण्यात आले मित्रांनो? आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. तर ते सिंपल आहे, पंजाब <clears throat> Punjab राज्यात सुरू करण्यात आलेलं आहे. दुसरा प्रश्न, टी ट्वेंटी वर्ल्ड कप, जरा माझा आवाज बसला मित्रांनो समजून घ्या. T twenty T twenty world cup सव्वीस साठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर आपण पाहायला गेलं रोहित शर्मांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. रोहित शर्मा यांची टी ट्वेंटी वर्ल्ड कप सव्वीस साठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवड. हा स्पर्धेचा अधिकृत प्रचार भूषापद. टी ट्वेंटी वर्ल्ड कप सव्वीस भारत आणि श्रीलंका यांचे संयुक्त आयोजन. भारतात पाच ठिकाणी, श्रीलंकेत तीन ठिकाणी सामने होतील. वर्ल्ड कप सव्वीस साठी पहिल्यांदाच भारतातील विविध नवे स्टेडियमही वापरण्याची शक्यता.
रोहित शर्मा हे I C C स्पर्धांशी सुसंबंधित प्रमुख चेहऱ्यांपैकी एक ठरले. म्हणजे टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर रोहित शर्मा. खूप प्रश्न महत्वाचा आहे मित्रांनो, हा सुद्धा आपल्याला उत्तर माहित असणं आवश्यक आहे, कारण की चांगलाच प्रश्न आहे. तिसरा प्रश्न, महादेवा योजना कोणत्या क्षेत्रातील खेळाडूंसाठी आहे? महादेवा योजना, ठीक आहे, तर तो फुटबॉलशी संबंधित आहे. आणि खासियत काय, ती कोणत्या राज्याने सुरू केली? आपलं राज्य महाराष्ट्र शासन. मित्रांनो, वाटणार नाही की फुटबॉलसाठी आपण महाराष्ट्र शासन असेल, पण महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली योजना आहे. आणि सर्वात जास्त पुढाकार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी यांचा आहे. महाराष्ट्र शासनाची महादेवा योजना ग्रामीण फुटबॉलपटूंना आंतरराष्ट्रीय स्तरावर घडवण्यासाठी सुरू. उद्देश ग्रामीण आणि दुर्गम भागातील उत्कृष्ट फुटबॉल खेळाडूंना तयार करणे. लक्ष्य गट साधारणपणे चौदा ते एकोणीस प्रतिभावान फुटबॉलपटू. प्रशिक्षण आंतरराष्ट्रीय दर्जाच्या प्रशिक्षकांकडून विशेष दीर्घकालीन प्रशिक्षण शिबिरे. आर्थिक मदत, निवड झालेल्या खेळाडूंना मासिक स्टायपेंड, आसाम आहार, निवास, शिक्षण सुविधा, अधि आधुनिक क्रीडांगणे, जिम, वैद्यकीय स्पोर्ट्स सायन्स सुविधा. स्पर्धा खेळाडूंना देशांतर्गत आंतरराष्ट्रीय एक्सपोजर टूर स्पर्धांमध्ये सहभागी होण्याची संधी. उद्देश आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्पर्धांसाठी सक्षम खेळाडू तयार करणे. चौथा प्रश्न मित्र हो, दोन हजार सव्वीस मध्ये अठरावी ब्रिक्स शिखर परिषद कुठे आयोजित होणार आहे? ठीक आहे, असा आपल्याला प्रश्न विचारलाय, कुठे आयोजित होणार आहे? किती मित्रांनो, अठरावी ब्रिक्स शिखर परिषद आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. तर ती आपल्या देशात, भारत देशामध्ये ती होणार आहे. कुठे? भारत देशात ती होणार आहे. हे सगळ्यात पॉइंट महत्वाचा आहे. ठीक आहे, आपण देखील पाहूया. स्थापना इतिहास, स्थापना सव्वीस सोळा जून दोन हजार नऊ. ब्रिक्स संकल्पना ब्रिटिश अर्थतज्ञ जीन ओनी. स्थापना वेळी सदस्य चार, भारत, रशिया, ब्राझील, चीन. नंतर सामील झाले सदस्य दोन हजार दहा दक्षिण आफ्रिका, चोवीस मध्ये इराण, इजिप्त, इथिओपिया, संयुक्त अरब अमिराती, इंडो पंचवीस मध्ये इंडोनेशिया. सदस्यांचे एकूण सदस्य दहा. इतर माहिती, ब्रिक्सचे नाव, ब्रिक्सचे नवीन नाव ब्रिक्स प्लस झाले. आणि दोन हजार पंचवीस चे अध्यक्षपद ब्राझीलमध्ये, Brazil bank, new development bank N D B, मुख्यालय शांघाय, चीन. ब्रिक्स बँक लक्षात ठेवा, शांघाय चीन मध्ये मुख्यालय आहे. नेक्स्ट, पाचवा प्रश्न, भारतात पहिली वर्ल्ड टेनिस लीग कुठे सुरू झाली आहे? वर्ल्ड टेनिस लीग तर ती बंगळुरूमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. काय मित्र हो, भारतातील पहिली वर्ल्ड टेनिस लीग लक्षात ठेवा. सहावा, नलसाचे कार्यकारी अध्यक्ष कोण आहेत? तर उत्तर आहे न्यायमूर्ती विक्रम नाथ हे नलसाचे. ठीक आहे, लक्षात असू दे, कार्यकारी अध्यक्ष न्यायमूर्ती विक्रम नाथ आहेत.
सातवा प्रश्न, सहावी आंतरराष्ट्रीय कृषीशास्त्र काँग्रेस कुठे होईल? प्रश्न सुंदर विचारलाय, सहावी विचारलाय, आंतरराष्ट्रीय कृषीशास्त्र काँग्रेस विचारलेला आहे, तर ती नवी दिल्लीमध्ये सुरू करण्यात येईल. कुठे? नवी दिल्ली. हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. नेक्स्ट आठवा प्रश्न, जगातील पहिले अणुप्रतिरोधक तरंगते बेट कोण बांधत आहे? आता जगातलं पहिलं असं काहीतरी वेगळं असेल तर ऑब्व्हियसली चीन बांधतं किंवा अमेरिका. ठीक आहे, तर कोण बांधत आहे? चीन बांधत आहे. लक्षात असू दे, चीन बांधत आहे. जगातील पहिले अणुप्रतिरोधक तरंगते बेट कोण बांधत आहे? चीन हा देश बांधत आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. नववा प्रश्न, एकशे तेरावी डेव्हिस कप विजेता कोण ठरलेला आहे? वा, एकशे तेरावी डेव्हिस कप विजेता कोण ठरलेला आहे? तर मित्र हो, इटली देश ठरलेला आहे. कुठला देश ठरलाय? इटली देश ठरलेला आहे. दहावा प्रश्न, नाबार्ड I A M A I चे पहिले अर्थ समिती कुठे झाले आहे? बघा, नाबार्डची स्थापना बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशी, लक्षात असू दे. ठीक आहे, शिवरामन समितीच्या शिफारसीनुसार सुरू झालेलं आहे. ठीक आहे, ओके, तर उत्तर आहे याचं हैदराबादमध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. कुठे? हैदराबाद. अकरावा प्रश्न, दाओ बेल्ट कोणत्या राज्याचे असून त्यांना जी I tag मिळालेला आहे? तर ते अरुणाचल प्रदेश. लक्षात ठेवा, अरुणाचल प्रदेशला जी I tag मिळालेला आहे. ठीक आहे, दाओ बेल्ट है ना, आपण अरुणाचल प्रदेशला आपण म्हणतो आपल्या भारताचा उगवता सूर्याचा देश सुद्धा म्हणतो, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. बारा, प्रसिद्ध अभिनेते धर्मेंद्र यांना पद्मभूषण पुरस्कार कोणत्या वर्षी देण्यात आलेला आहे? तर दोन हजार बारा मध्ये देण्यात आलेला आहे. कधी? दोन हजार बारा मध्ये. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, तेरावा, चोवीस नोव्हेंबरला साजरा होणारा लचित दिवस कोणत्या राज्यात साजरा होतो? तर तो आसाम राज्यात होतो. कुठे मित्र हो? आसाम राज्यात होतो, हे लक्षात असावं. कोणत्या राज्यात? आसाम राज्यात. चौदावा, वर्ल्ड स्किल आशिया चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस कोठे होणार आहे? तर चायनीज तैपेई या या इथे होणार आहे वर्ल्ड स्किल आशियाई चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस. पंधरावा प्रश्न, डेफ लिम्पिक सुवर्ण पदक विजेता अभिनव देसवाल कोणत्या खेळाशी संबंधित आहे? डेफलिम्पिक ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता अभिनव देसवाल कोणत्या खेळाडी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बरोबर आहे का? तर आपण जर पाहायला गेलं तर ते नेमबाशी संबंधित आहे. ओके, पुढं नेक्स्ट सोळावा, घुबड माशी प्रजाती कोठे आढळली? सध्या घुबड माशी पाहायला गेलं तर ती केरळमध्ये आढळलेली आहे. ठीक आहे, एक फेमस आहे, नवीन एक गोष्ट आढळलेली आहे आपल्या भारत देशामध्ये. सतरावा, खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स पाचवे कुठे सुरू झाले आहे? तर ते राजस्थान राज्यात सुरू झालेले आहे. खेलो इंडिया लक्षात असू दे. अठरावा, सोळा वर्षाखालील मुलांसाठी सोशल मीडिया बंदी कोणत्या देशात सुरू करण्यात आलेली आहे? तर ती मलेशियामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. नेक्स्ट एकोणीसावा, लास वेगास ग्रँड प्रिक्स दोन हजार पंचवीस कोणी जिंकलेले आहे? तर मॅक्स वेस्टापेन यांनी जिंकलेले आहे. ठीक आहे, लक्षात असू दे. विसावा प्रश्न, व्हॉट्सअपवर मी सेवा म्हणजे जी टू सी सेवा कुठे सुरू झाली? म्हणजे ऑल देम सर्व गव्हर्नमेंटचे जे काही असेल माहिती वगैरे काही काही महत्वाचं असेल सर्व व्हॉट्सअपवर सुरू झाले. तर कोणत्या राज्याने सुरू केले? तर ऑब्व्हियसली तेलंगणा राज्याने सुरू केलेलं आहे. आणि सर्वांसाठी आजचा प्रश्न, न्यायमूर्ती सूर्यकांत भारताचे कितवे मुख्य न्यायाधीश झाले आहे? ऑप्शन आहे बावन्नावे, त्रेपन्नावे, चोपन्नावे, पंचावन्नावे. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं की ह्याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.